करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, 17सप्टेंबर 2024. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, अनंतचतुर्दशी. समर्थांनी उत्तमाचा भाग दाखवलेला आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो ना, ज्यावेळी आपण जन्माला आलो तो दिवस आणि ज्यावेळी आपण इथून निघून जाणार आहोत तो दिवस, गणपती बाप्पा ज्यावेळी विराजमान झाले, प्राणप्रतिष्ठा आपण केलेली आहे, नमस्कार आहेच, तो दिवस आठवा. आणि आज अनंतचतुर्दशी, आज गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येत असतात, डोळ्यांमधून पाणी येत असतं, कारण तुझा विसर न व्हावा का सांगितलेला आहे भाग. आपण सुद्धा पाहायला गेलो तर आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्यावेळी जन्माला आलो ना, तो दिवस खूप उत्तमाचा होता, भाग्याचा होता. आणि आपण जाणार आहोत तो दिवस आपल्याला अजून माहीत नाहीये, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, अनंतचतुर्दशी म्हटलं की लाडक्या बाप्पाला निरोप द्यायचं आहे. या 10 दिवसांमध्ये आता 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन झाले, 5 दिवसांचे झाले, 7 दिवसांचे झाले, बरोबर की नाही? परंतु गणपती बाप्पाला निरोप देत असताना आपल्या डोळ्यातून पाणी का येतं? कारण ज्याने प्रत्यक्षपणे आपला जो देह बनवलेला आहे, बघा, ज्यावेळी आपण वर्षभर वाट पाहत असतो तोच दिवस आपल्या आयुष्यातून पुन्हा एकदा पुढच्या वर्षी बाप्पा आपल्या घरी येतील तोपर्यंत, बरोबर की नाही? म्हणजे आपल्यामध्ये स्मरण आहे का?
10 दिवस आपण गणपती बाप्पांचं प्रत्यक्षपणे सेवा करत राहिलो, पूजा केली, भक्ती केली, कर्म करत राहिलो, पत्तेसुद्धा खेळलो, जुगारसुद्धा खेळलो, श्रीसेवा दास्यभक्तीसुद्धा केली, उपासना पण केली, भक्ती पण केली, पण सामर्थ्य कशामध्ये हे जाणून घेतलं पाहिजे. लहान लहान मुलं असतात बघा, ज्यावेळी गणपती बाप्पाची आरती सुरू असते लहान मुलांना बोलतासुद्धा येत नाहीये, परंतु भक्तिभावाने जोरजोरात टाळ्यासुद्धा वाजवत असतात. कारण लहान मुलं प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर देवाघरची फुलं आहेत. जोरजोरात म्हणण्याचा प्रयत्न करत असतात. बाप्पाला निरोप देत असताना लहान लहान मुलं रडत असतात, आपल्यासुद्धा डोळ्यातून पाणी येत असतं, कारण कसे ते दिवस निघून गेले कळलंसुद्धा नाही ना. 10 दिवस आपल्या घरी बघा प्रत्यक्षपणे आनंदाचं वातावरण असायचं. ज्यावेळी शेजारी पाजारी, नातेवाईक, आपले मित्रमैत्रिणी यायचे त्यावेळी संपूर्णपणे घर गजबजलेलं असायचं, आनंददायी वातावरण असायचं. परंतु लाडके बाप्पाला निरोप देत असताना बघा जी मिरवणूक असते, ज्यावेळी लाडक्या बाप्पाचं विसर्जन झालं त्यानंतर दुसऱ्या दिवसांपासून बघा कोणी येतं का आपल्या घरी? नाही ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण जसजसे कर्म करत राहतो ना, तसतसं त्या कर्माचा हिशोब होत असतो, त्या कर्माचं आपल्याला उत्तम प्रकारे फळ प्राप्त होत असतं. आपण गणपती बाप्पाची ज्यावेळी मूर्ती आणली, घरामध्ये आपण मखर सजावट केली. आता मखराचं बघा प्रत्यक्षपणे किती खर्च झाला हे सुद्धा आपण लिहून ठेवत असतो.
आपण आज ठेवलेलं जे मखर आहे ते पुढच्या वर्षीसुद्धा तेच ठेवत असतो. भाग मखराचा नाही चालू आहे, भाग या देहाचा चालू आहे. कारण अंतरीचा अंतरात्मा निघून गेलेला आहे, या मखराला किंमत काय, बरोबर ना? जोपर्यंत गणपती बाप्पा होते त्यावेळी त्या मखराला शोभा होती, परंतु आपण मखर सजावट करत असतो ना, लाईट किती मारत असतो, फोकस किती लावत असतो, फूल माळा किती लावत असतो, अनेक प्रकारचे रंगीबेरंगी थर्माकोल लावून सजावट करत असतो. पण कुठपर्यंत? जोपर्यंत तो वास्तव्याला आहे तोपर्यंतच ना. तो जेव्हा निघून जातो त्यावेळी त्या मखराला शोभा येत नाहीये. मग आपल्या या देहाला शोभा केव्हा आहे? तो जिथपर्यंत आपल्या अंतरीमध्ये, आपल्या हृदयामध्ये वास्तव्याला आहे तोपर्यंतच ना. म्हणून भाग आहे अनंत चतुर्दशीचा, शेवटचा दिवस गोड व्हावा. काय घेऊन जाणार आहोत हो आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये? काय कमावलं? जेवढं काही कमावलं तेवढं सर्व काही इथूनच, इथंच याच जन्मात आपल्याला इथंच सोडायचं आहे. घेऊन तर काहीच जाणार नाहीये, बरोबर की नाही? आपला शेवटचा प्रवास हा स्मशानामध्ये असतो, बरोबर ना? घेऊन काय जातोय का आपण? दोन्ही हात रिकामे असतात. गणपती बाप्पाला विसर्जन करत असताना सुद्धा बघा, आपण लाडक्या बाप्पाला निरोप देत असताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. कारण आयुष्यामध्ये जर कमवायचं असेल ना, जीवनामध्ये जर काय कमवायचं असेल तर एकच आहे, ते म्हणजे आनंद आणि समाधान. या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जगता यायला पाहिजे. आनंद कशामध्ये? आपण वर्षभर वाट पाहिली, परंतु आपले 10 दिवस कसे निघून गेले ते आपल्याला कळलं नाही. आता पुढच्या वर्षात बघा किती तारखेला गणपती आहेत ते आपण कॅलेंडरमध्ये पाहत असतो, कधी येतील, बरोबर की नाही? म्हणून विचार करा, जेव्हा आपल्याला भक्ती करायची असते, सेवा करायची असते, एखाद्याला मदत करायची असते, त्यावेळी नक्कीच करता यायला हवी. कारण ज्यावेळी आपण गणपती बाप्पाकडे किती दुर्लक्ष केलं, किती बाप्पाची सेवा केली, आपण बघा भाग कसा दिलेला आहे. आपण आपल्या कर्माप्रमाणे सर्व काही करत असतो.
आपले कर्म चांगले आहेत की वाईट आहेत. आपण एक अगरबत्ती लावायचो, उदबत्ती लावायचो, त्या गणपती बाप्पाच्या समोर 8 ते 10 तास ती अगरबत्ती चालायची. म्हणजे गणपती बाप्पाकडे लक्ष नाही आहे. 10 तास आपल्याला बघायला नको. दिव्यामध्ये आपण तेल टाकून ठेवायचो, समईमध्ये तेल टाकून ठेवायचो, म्हणजे बाप्पाकडे दुर्लक्ष. आणि आपण जुगार खेळत बसायचो. भाग कसा दिलेला आहे ते सुद्धा दिवस आपले आता निघून गेले ना. 10 दिवस रात्रभर आपण खेळायचो, ती मौज मजा आपण करायचो, परंतु पैसे हारल्यावर, बरोबर की नाही? मग या वेळेला आपल्याला वाटतं की आपण जे खेळलो ते फुकटचं खेळलो, खेळायला नको होतं, आपले पैसेसुद्धा गेले. पण एक मौज मजा आणि आनंद, जेव्हा पैसे येतात ना तेव्हा लोभ होत असतो, परंतु एक डाव जर हुकला ना तर सगळे पैसे गमावले जातात. भाग जुगाराचा नाही आहे, भाग आपल्या आयुष्याचा आहे. आयुष्यामध्ये जेवढं काही कमवलं ना तेवढ्यामध्ये सुख आणि समाधानी आणि आनंदी असला पाहिजे. ठेविले आनंद तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपण इतरांच्या घरामध्ये आपण पाहिलं, टेबलावरती सुद्धा गणपती बाप्पा होते की नाही? आणि आपण एवढी मोठी सजावट केली, थर्माकोलचं केलं, मखर सजावट केली, गणपती बाप्पा एकच आहे ना. परंतु देव गरिबाचा किंवा श्रीमंताचा नसतो, भाग आहे आपल्या देहाचा. देह किती प्रत्यक्षपणे त्या देवाच्या चरणी समर्पित आहे हे पाहत आहे. तू किती भक्ती मार्गात आहेस. मी देवाचा आणि देव माझा या भूमिकेमध्ये आपला देह असला पाहिजे. देव कोणाच्या घरी वास्तव्याला श्रीमंताच्या आणि गरिबीच्या घरात येत नाही असं नाही आहे. सर्वांच्या घरी, सर्वांच्या हृदयात आहे. परंतु भाग जर पाहायला गेलो ना तर आपलं मन हे उत्तमाचं असलं पाहिजे. आज अनंत चतुर्दशीचा दिवस असताना सुद्धा भाग का दिलेला आहे हा? काय शिकलं पाहिजे आपण की बापाला निरोप देताना ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. आपण सर्वजण त्या समुद्रकिनारी जात आहोत, आपण त्या नदीकिनारी जात आहोत, आपण त्या तलावा ठिकाणी जात आहोत. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ज्या ठिकाणी प्रत्यक्षपणे आरती होत आहे, शेवटची आरती होत आहे आणि तुझं स्मरण माझ्या या अंतरी, माझ्या या हृदयी प्रत्यक्षपणे 24 तास जपा आजपा आणि माझा देह हा संपूर्णपणे तुझ्या स्मरणात असू दे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. बरोबर आहे की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, सामर्थ्य आहे. या सामर्थ्यामध्ये जी चळवळ आहे ते चळवळीमध्ये आपला देह असला पाहिजे. सुखदुःखही येणारच आहेत, परंतु दुःख ज्यावेळी येतात त्यावेळी नक्कीच देवाची आठवण होत असते ना. म्हणून स्मरणामध्ये देह असला पाहिजे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि त्या उंदीर मामाला सुद्धा आपण काय करत असतो, नमस्कार करत असतो ना. उंदीर मामा की जय म्हणतो, बरोबर की नाही? गणपतीचं वाहन आहे उंदीर. लहान लहान मुलं घोषणा देत असतात, घोषणा नाही तर भक्तिभावाने जोर जोरात बोलत असतात. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. अनंतचतुर्दशीला सुद्धा नमस्कार आहेच ना, कारण शेवटचा दिवस, प्रत्येकाचे दिवस हे वेगवेगळे असतात. काही जण 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, ज्याच्या त्याचा भाग आहे, बरोबर की नाही? आपल्याला जेवढं कार्य दिलेलं आहे तेवढं कार्य आपल्याकडून जेवढी सेवा करून घेता येईल तेवढं आपल्याकडून करून घ्यायचं आहे. म्हणून निवेदन ठेवायचं आहे, आपला देह जोपर्यंत या पृथ्वी तलावर आहे तोपर्यंत तुझ्या चरणी नतमस्तक होऊन तुझ्याच चरणी समर्पित झाला पाहिजे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय जय रघुवीर समर्थ.